मला नवीन खातं काढायचंय.
काढा हो. हं?
मला नवीन खातं काढायचंय.
थांबा, फॉर्म देतो.
तुम्हाला खातं उघडायचंय?
तुम्ही?
मी इथंच असतो.
ठीक आहे ठीक आहे. अहो मला तुम्ही फॉर्म देता ना? द्या.
हं? अरे कमाल करतोस तू. ते खातं उघडायचं डिपार्टमेंट माझ्याकडे नाही का?
हो, I C.
नवीन आला माझ्याकडे. या या तुम्ही इकडे या.
हा
अहो हे डिपार्टमेंट आता माझ्याकडे आहे, हे खातं माझं आहे. या या या. थांबा, हा फॉर्म घ्या. हा, कागदावर राग काढू नका. आता असं करा, इथे आणि इथे सही करा. हा, ते ते नको, जनता पेन आहे, हे घ्या, माझं आहे. थांबा थांबा, आधी नाव लिहायला पाहिजे.
का?
हं. हं? प्रिया देशमुख.
हो.
प्रिया छान नाव आहे. चला, त्यानिमित्तानं नाव तरी कळलं. बरं का? अजून तुम्ही कुठल्या बँकेत खातं कसं उघडलं नव्हतं का? दुसरीकडे कुठे उघडलंय?
काय
म्हणजे दुसऱ्या कुठल्या बँकेत खातं उघडलंय का असं म्हणतो मी.
समजत नाही.
हं?
ज्या अर्थी मी या बँकेत खातं उघडायला आले ते
नाही नाही, कळलं. मी आपलं विचार. बाय the way, आम्ही तुम्हाला सगळ्या फॅसिलिटीज देऊ बरं का, म्हणजे overdraft, you know.
Thank you.
You are welcome, you are welcome. का अडलात का?
नाही, इथं इंट्रोड्यूस बाय असं म्हटलंय, द्यावी लागेल.
मी आहे ना, माझं नाव म्हणजे असं करा, तुम्ही तुमच्या हाताने लिहा. लिहा लिहा. Introduce by mister Madan Bhalchandra Desai. Madan Desai म्हणजे, I am sorry, Desai म्हणजे आम्ही वतनदार बरं का.
ते मी विचारलेलं नाही.
नाही, मी आपलं सांगितलं.
पल्ला
हा, तुम्ही आज आमच्या बँकेत खातं उघडलं ना, आजचा दिवस करायला पाहिजे कुठेतरी कॉफी.
काय बडबड लावली तुम्ही मगापासून?
नाही म्हणजे या निमित्तानं तुमची आमची सारखी भेट होत राहणार तेव्हा तो.
तुम्ही जरा शांत राहाल.
होय होय होय.
हा,
ही माझी मैत्रीण चंदा.
हॅलो हॅलो,
हिला की नाही फॅट कमी करायची.
कुणाची?
कुणाची काय, स्वतःची.
अरे वा, मग हरकत नाही.
पण एकच आहे, जसे माझे पाय धरून तुम्ही म्हणालात ना की आपके पाव कितने हसीन है, असं म्हणायचं नाही.
काय काय कसं म्हणेन मी यांना.
मग केव्हापासून शिकवता?
शुभ ते शीघ्र आता सुरुवात करू. चला कपडे बदलून या.
आ
हे कपडे चिंता कराल कसे चालतील?
बर.
पातळ आहे ना. छान कपडे बदल. कपडे मदन तू
म्हणजे म्हणजे आज इतका सुंदर जाम झाला होता.
काय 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 झालं?
अरे ती आपणहून बँकेत आली होती.
हा
Very good. पण
तुझ्या बडबड बडबड बडबडीमुळे
म्हणजे मला वाटतं माझं शुक्र मार खात असावा किंवा शनीची वक्रदृष्टी असावी.
ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार, मनातली गोष्ट सांगणार, ज्योतिष पाहणार. खाली मान घालून जाऊ नको रे. हा तुला तुला दोन म्हटलं तर हो म्हण, नाहीतर सोडून दे म्हणा. एक पैसा देऊ नको रे. बाई बाई कसून सांग वा. अरे तुझा चेहरा सांगतो रे, तू प्रेम आहे, पण तुझ्यावर कोण प्रेम करत नाही. मनाला सुख शांती नाही तुझ्या, मन कात्रीत सापडलंय तुझं. सध्या शनिग्रह बदलल्याशिवाय तुझ्या जीवाला शांती नाही. दिवस थरथर आहे, करायला जातील त्यात अपयश आहे तुला. पण हे दिवस पालटतील बेटा, पालटतील.
पालटतील?
हा पालटतील. तुला चमत्कार बघायला मिळेल. तुला बघायचा आहे चमत्कार? हा दाखवतो.
हो राहू दे, राहू दे, राहू दे.
काय झालं
ते स्वतः दरवाजा उघडू नका. हे असले चमत्कार मी पुष्कळ पाहिले. हात बित्या बघायचा असला तर बघा.
असं म्हणता? हात बघून सोडतो की रे तुझा. तुझं मन कुठं गुंतलंय?
त्यात तसं योग दिसतोय का
हो, तुला लागण झाले एका स्त्रीची. किती अक्षरी नाव आहे तुझं?
माझं? तीन. मदन.
तीन अक्षरी. त्याला दोन्ही भाग राहिले एक स्त्री, एका अक्षरी. तुझ्या हातामध्ये स्त्री मिळण्याचा योग बलवत्तर आहे रे.
नाही, योग बलवत्तर वगैरे ठीक आहे, पण जुळून येत नाही ना, सारखा खटका उडतो.
हटकणार शनीचं घर बदलल्याशिवाय शांती नाही.
पण ह्याला उपाय काय?
उपाय आहे.
ज्योतिष बघणं चाललंय वाटतं. नमस्कार ज्योतिषी बुवा.
नमस्कार.
आमच्या या मित्राला लभेरियानं पिछाटलंय.
लाहेरिया
लव पासून लभेरिया, प्रेम बाधा.
बाधा.
तू रे, तो उपाय काय ते सांगा ना.
उपाय सांगतो, तुला मंत्रलेला ताईत देतो. मला आणखी ती स्त्री वश होईल. नुसता वापरून बघ. पंधरा तीन वारात जर अनुभव आला नाही तर पैसे परत.
काय किंमत आहे याची?
सव्वा अकरा रुपये रे फक्त.
काय त्याच्या काळ्या डोळ्यांचे?
सव्वा अकरा? हो. दोरा नाही, अरे लाख मोलाची वस्तू आहे. अनुभव घे आणि मग बोल. दंड कर तुझा इकडे, दंड कर, दंड कर तुझा इकडे.
कितना हसी है एक सपना, फूलों के शहर में घर अपना, क्या समा है कहाँ है, मैं आई आई आजा.